नमस्कार आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व जनप्रिय दिल्लीचे मुख्यमंत्री सन्माननीय अरविंद केजरीवाल यांची जमानतवर सुटका व्हावी असे आदेश माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत सुप्रीम कोर्टाचे आभार व आम आदमी पक्षाच्या मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या नवे संपूर्ण देशातल्या आणि जगातल्या आम आदमी पक्षाच्या चाहत्यांचे मनापासून अभिनंदन ही जी वेळ आहे ती वेळ आपल्याला काहीतरी सांगत आहे ही वेळ अशी सांगत आहे की या देशात होऊ घातलेल्या हुकुमशाही शक्तीसमोर सर्वजण नमतं घेत आहे झुकत आहे परंतु हुकुमशाहीला उत्तर देण्यासाठी एक आम आदमी पक्ष इंडिया अलायन्सचा एक घटक पक्ष म्हणून उभा राहिला कुठल्याही जुलमाची तमा न बाळगता जेलमध्ये जाणं पसंत केलं पण चुकीच्या मार्गाने या लोकांसमोर शरणागती पत्करली नाही यामध्येच आम आदमी पक्षाचा खरा सिद्धांत संविधान वाचवण्याचा आणि हा देश ही लोकशाही वाचवण्याचा दडलेला आहे ते आज जनतेसमोर उघड झालेलं आहे त्याचप्रमाणे जी बेल ऑर्डर आज आली त्यामध्ये एक जूनपर्यंत कंडिशनल अट टाकून शर्थ लावून बेल देण्यात आलेला आहे याचाच अर्थ असा होतो की या केंद्रीय शक्तीने अरविंद केजरीवालला जी अटक केलेली आहे ती अटक फक्त आणि फक्त त्यांना इंडिया अलायन्स किंवा आम आदमी पक्षाचा प्रचार करण्यापासून रोखण्यासाठी केलेली होती हे तत्वातत्वी कुठंतरी सुप्रीम कोर्टाला पटलेलं आहे आणि म्हणूनच ही बेल ऑर्डर आज झालेली आहे इतप्पर मी पुनश्च एकदा माननीय सुप्रीम कोर्टाचे मनापासून आभार मानतो न्यायपालिका नवे न्याय देवता तुम्ही आहात म्हणून या देशामध्ये संविधान आणि लोकशाही टिकून राहील याची आशा केवळ आम आदमी पक्षाला नाही केवळ इंडिया अलायन्सला नाही तर या देशातल्या सर्व जनतेला वी द पीपल ऑफ इंडिया त्यांच्या मनात या एका बेल ऑर्डरने तुम्ही संविधान आणि लोकशाही जागृत असल्याची नवपालवी पालवी आज अक्षय तृतीयेच्या दिवशी अतिशय चांगल्या मुहूर्तावर जनतेला बहाल केली म्हणून परत एकदा माननीय सुप्रीम कोर्टाला नमन करतो आणि तुमचे आभार मानतो धन्यवाद अशाच आणखी महत्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या भारीच्या युट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा